जळगाव शहरातील हा एक रस्ता मध्यवर्ती ठिकाणी हे एका बाजूला रिंग रोड, एक दुसऱ्या बाजूला बहिणाबाई गार्डन, दुसऱ्या बाजूला भास्कर मार्केट आणि इकडे डावीकडे जिल्हा पेठ पोलीस स्टेशन आणि इथून शहराची दोन्हीकडे रहदारी जात असते. आणि या ठिकाणी रस्त्याची अवस्था पाहता वाटत नाही की जळगाव शहर आहे, वाटत नाही इथं कोणी आमदार आहे, वाटत नाही इथं कोणी खासदार आहे आणि कोणी पालकमंत्री आहे. आता हे आमचे आमदार सुरेश भोळे म्हणतात या जळगाव शहराचे, आधी 100 कोटी आणले, नंतर 200 कोटी आणले, नंतर म्हणे आता आणखी 100 मिळाले म्हणजे 300 कोटी झाले. मग आमचा सुरेश भोळेंना प्रश्न आहे की 300 कोटी खर्च कुठे केले या तुम्ही? हे कुठे खर्च केले? का तुम्ही परस्पर हजर करून घेते? का तुम्ही तुमच्या तुमच्या ज्या ओळखीच्या आणि तुमच्या स्वतःच्या नातेवाईकांच्याच गल्लीबोळांमध्ये रस्ते बनवून टाकले? मग हा रस्ता का बनत नाही? मग याच्यासाठी पैसे का नाही वापरत नाही तुम्ही? म्हणजे मामा काहीतरी याच्यात घालमेल आहे, गोलमाल आहे. आणि जर समजा असे रस्ते जळगावला असतील तर तुमचं 10 वर्ष तुम्ही आमदार असून काय उपयोग? इनफॅक्टमध्ये आमदार भोळे मामा तुम्ही फेल झालेले आहेत. हे तुमचं काम नाही आहे आमदारकी करणं, हे तुमचं काम नाही आहे. तुम्ही लोकांना दानधर्म करा आणि पुण्य कमवा एवढंच काम करू शकता. आता हे जळगाव शहराची अवस्था, आता आधी अमृत योजनेचं नाव सांगायचं, अमृत योजना खतम झाली, इथं कोणता अमृत योजनेचा पाईप नडतोय तुम्हाला? पण हा कामचोरीचा प्रकार आहे आणि सर्वस्वी चुकीचं आहे. मामा तुम्ही आता आमदारच्या उमेदवारीसुद्धा करू नये आणि भाजपने दिली तर भाजपा हा नालायक लोकांचा पक्ष आहे असं मी जाहीरपणे सांगतो.